त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बाफणविहीर येथे गुरुवारी हरिभक्तपरायण श्री हिरामण महाराज गुलुम कावडफाडा काथवपाडा यांच्या मार्गदर्शनाखाली भागवत पारायण करते हरिभक्तपरायण श्री सुनील काळू पागी, सौ मीनाताई सुनील पागी यांनी भागवत चातुर्मास व्रत पारायण केला. यावेळी श्री एकनाथी भागवत पारायण चातुर्मासाचा सांगता सोहळा आणि तुळशी विवाहाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सायंकाळी काथवपाडा ग्रामपंचायत देवडोंगरा येथे भगवान श्रीकृष्णाच्या हळदी समारंभ झाला. बाफणविहीर येथे तुळशी मातेच्या हळदी समारंभ झाला असून दोन्ही ठिकाणी तेलवणाचा कार्यक्रम होऊन रात्री नाचगायन हरिनामाचा जागर कार्यक्रम घेण्यात आला. दिनांक 15 रोजी सकाळी होम हवन पूजा करून श्री एकनाथी भागवत चातुर्मास सांगता सोहळा पार पडला. दुपारी बाफणविहीर ते मानीपाडा श्री एकनाथी भागवत ग्रंथाची पायदिंडी सोहळा दरम्यान मानीपाडा ते बाफणविहीर मारुती मंदिरापर्यंत काथवडपाडा येथील भाविक भक्तांनी वऱ्हाडी मंडळींनी भगवान श्रीकृष्णांची आदिवासी वाद्य सांबळ काहळीच्या सूरतालावर वरयात्रेचा आनंद घेतला. संध्याकाळी महंत हरिभक्तपरायण श्री चंदन महाराज खरवळकर यांचे प्रवचन झाले. यानंतर वर भगवान श्रीकृष्ण आणि वधू तुळशी माता यांचा विवाह सोहळा आणि दीपोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विवाह सोहळा कार्यक्रमामध्ये वधूवरांचे मामा म्हणून हरिभक्तपरायण श्री लहुदास गुलुम आणि सौ जिजाबाई गुलुम काथवपाडा आणि हरिभक्तपरायण प्रल्हाद ब्राह्मणे आणि सौ शिलाबाई ब्राह्मणे ब्राह्मणविहीर यांनी जबाबदारी पार पाडली. गावठा येथील हरिभक्तपरायण श्री विठ्ठलबाबा पढेर यांनी पुरोहितांचे कार्य केले. रात्री हरिभक्तपरायण श्री देवीदास महाराज कुकुडमुंडा यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे हरिभक्तपरायण भरत महाराज दरोडे यांनी सूत्रसंचालन केले तर श्री मंजुराम पाणी यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमासाठी श्री धन्वंतरी सेवाभावी ट्रस्ट काथवडपाडा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच समस्त गावकरी मंडळी बाफणविहीर यांच्या सहभागानं श्री एकनाथी भागवत चातुर्मास यांचा सांगता सोहळा आणि तुळशी विवाह कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी दावलेश्वर परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नासाग्रे नावमोती करतले वेणू करे कंकणं सर्वांगे हरिचंदना सुललिता कंठेच मुक्ता.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.